हॅलो,
थोडंसं पहिले पत्रकारांचं घेऊन टाकू आपण.
सुस्वागतम. सगळे पत्रकार आहेत.
हा, सगळे पत्रकार आहेत. चलो, बनाने का काम वो करते हैं, लेकिन जो राजस्थान में उधर भाषण किया है उसके ऊपर नई जनरेशन
प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी यांचं लातूरमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्राच्या
मोदी पॅटर्न,बाकी पॅटर्न सगळे गेले भंगारात.
येऊन ज्या पद्धतीनं लातूर पॅटर्नला भंगार पॅटर्न असं म्हटलं, ते आमच्या लातूरकरांचा अपमान त्यांनी केला. लातूरकर त्यांच्याशी बदला घेतल्याशिवाय थांबणार नाही. तर लातूरचं पॅटर्न इथं ज्या पद्धतीनं राज्यात असो, देशात असो, इथल्या लोकांनी विविध पदावर काम करतात आहे. इथली शिक्षणातली प्रणाली, लातूर पॅटर्नचं एक वेगळं महत्त्व महाराष्ट्रात. अनेक राज्यांनी, अनेक देशातल्या अनेक राज्यांनी आणि अनेक महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांनी लातूर पॅटर्न स्वीकारलेला आहे आणि या लातूर पॅटर्नला ते लोक भंगार म्हणतात. म्हणजे लातूरकरांच्या त्यांनी तर इथं येऊन बेइज्जती करण्याचं काम काल राज्याच्या खोकेबाज मुख्यमंत्र्यांनी केलं.
सर सर लातूरमधील सर गुन्हेगारी गुन्हेगारीबद्दल लातूरमधील दोन मुलींचं पुण्यामध्ये निर्घृण हत्या करण्यात आली, त्याबद्दल नेमकं काय म्हणता?
राज्याची कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे. राज्याच्या मुख्यमंत्री असेल, राज्याचे गृहमंत्री असतील, यांचं सबसे फेल आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महिलांच्यावर होणारे अत्याचार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये मुली आणि महिलाच्या झालेल्या मिसिंग पंधरा हजार मुलं मुली मुली आणि महिला इथून महाराष्ट्रातून गायब झालेल्या आहेत. जेव्हा तेव्हा आमचे धीरज देशमुख असतील, आमचे अमित देशमुख असतील, आम्ही असो, विधानसभेत प्रश्न उपस्थित करतो, त्यावेळेस सरकार म्हणतं की पोलीस शोध घेत आहे. त्या स्वतःच्या इच्छेने कुठे गेल्या असतील ते आम्हाला माहिती नाही. त्या देशात आहेत, विदेशात आहेत, जिवंत आहे की काय आहे त्याची सरकारजवळ कुठलीही माहिती नाही. आणि अशी जी परिस्थिती आहे, आता मिसिंगची पण नोंद पोलीस स्टेशनमध्ये घेतली जात नाही असं पण चित्र समोर आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये एका तरुण मुलीचा खून करण्यात आला, काल सकाळीच मला ती गोष्ट माहीत झाली. ते सांगायचं तात्पर्य असं की महिलांवरचे अत्याचार मोठ्या प्रमाणात आणि त्याचं सगळं खापर महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री आणि फडणवीस गृहमंत्री यांच्यावर फोडलं जावं.